नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यासाठी महत्त्वाच्या बातम्या. आखाती देशात केळींची निर्यात सुरू झाल्याने वाढला केळीचा गोडवा, दरात उच्चांक वाढलेला आहे. तर बघू शकता आताची महत्त्वाची बातमी, आखाती देशामध्ये केळीची निर्यात सुरू झालेली आहे आणि शेतकऱ्यांना सुद्धा यामध्ये दिलासा मिळालेला आहे. त्याचप्रमाणे हे पुढील नऊ दिवस असणार तीव्र उष्णतेची लाट, उद्यापासून नवताप सुरू होणार आहे. त्यानंतरची महत्त्वाची बातमी, पावसाळ्यात तोंडावर कांदा कोंडी, सर्वांना रडवणार, गृहिणीचं बजेट बिघडणार, कांदा आता वाढण्याची शक्यता आहे. तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कांद्याचे भाव वाढणार आहे. तर ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. त्याचप्रमाणे आता शेतकऱ्यांसाठी पुढील बातम्या बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर त्यानंतरची पुढील बातमी आहे. त्यानंतरची महत्त्वाची बातमी म्हणजे म्हणजे खत बियाणे विक्रेत्यांना नियमाचे पालन न केल्यास कायदेशीर कारवाई करणार, मंगळवेढ्यातील दुकानांना दिला इशारा. आणि काही कंप काही खत बियाणांचे आता परवाने रद्द करण्यात आलेले आहे आणि त्यांना इशारासुद्धा दिलेला आहे. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची बातमी म्हणजे म्हणजे गा गावरान आंब्याची अवकाळीचा तडाखा, कच्च्यासह तयार आंब्याची मोठी आवक झालेली आहे. तर आवक आता मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, त्यामुळे आंब्या शेतकरी आंबा उत्पादक शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्यानंतरची महत्त्वाची बातमी, सी बी एस ई शाळा नऊ जूनपासून सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे राज्य मंडळ मंडळाच्या शाळा सोळा जूनपासून सुरू होणार आहे. तर ही महत्त्वाची बातमी आहे. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची बातमी तर पुढची महत्त्वाची बातमी म्हणलं म्हणजे लाडक्या बहिणीसाठी आता आदिवासी विकास महामंडळाचे तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपये आता लाडक्या बहिणींना दिले जाणार आहे. जे आदिवासी विभागाचे पैसे आहे ते आता पस तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ही आनंदाची बातमी लाडक्या बहिणीसाठी आहे. त्याचप्रमाणे आदिवासी विकासाचे पैसे लाडक्या बहिणीसाठी मिळणार आहे. त्याचप्रमाणे हातातोंडाशी आलेला घास पावसाने हिसकावला, उन्हाळी पिकाचे मोठे नुकसान झालेले आहे. तर बघू शकता की ही सर्वात मोठी शेतकऱ्यांसाठी बातमी आलेली आहे. खरीप हंगामातील धोक्यात बरोबर उन्हाळ्यात पिकाचे नुकसान मोठ्या प्रमाणात झालेले आहे. त्यानंतरची महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. तर बघू शकता की शेतात पाणीच पाणी झालेले आहे. मराठवाड्यात सर्वाधिक अवकाळी पाऊस पडल्यामुळे मराठवाडा, लातूर, परभणी या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचे थैमान गाजवलेले आहे आणि शेतकऱ्याला आता मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावं लागत आहे. त्याचप्रमाणे आता पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्याचप्रमाणे मग दुसरी बातमी म्हणलं म्हणजे ऊसाची पांढरी समजल्या जाणारे पाडेगाव ऊस संशोधन केंद्र होणार आंतरराष्ट्रीय दर्जाचे, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले आहे.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले आहे की ऊसाची पांढरी समजल्या जाणारे पाडेगाव ऊस संशोधन केंद्र हे आता आंतरराष्ट्रीय दर्जाचे होणार आहेत. त्याचप्रमाणे अवकाळी पावसाने झोडपलं सोलापूर, केळीच्या बागा आड आडव्या झाल्या आणि भाजीपाला फळबाग शेतीचं मोठं नुकसान झालेले आहे. पंचनामे लवकर करावे. त्याचप्रमाणे पंचनाम्याला सुरुवातसुद्धा झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी दुःखदायक ही बातमी आलेली आहे. त्याचप्रमाणे पुढची बातमी म्हणजे अवकाळीचा दणका, शेतकऱ्यांना फटका. या जिल्ह्यांनी मोठ्या प्रमाणे नुकसान झालेले आहे. भरपाई देण्याचा सरकारची मागणीसुद्धा केलेली आहे. त्याचप्रमाणे दुसरी महत्त्वाची बातमी, आठ दिवसापासून अवकाळीने झोडपले नंदुरबारमध्ये फळबागांना मोठा फटका झालेला आहे. शेतकरी हतबल झालेला आहे. त्याचप्रमाणे धाराशिवमधील महत्त्वाची बातमी, धाराशिवमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा आव अवकाळी पावसामुळे शेतकरी मोठा फटका बसलेला आहे. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची बातमी बघण्या अगोदर आमच्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचनंतर पुढची महत्त्वाची बातमी म्हटलं म्हणजे रस्ते आणि प्रकल्पाच्या नावाखाली शेतकऱ्यांना जमिनीवर दगा, किसान सभा आक्रमक, स राज्यसभा आंदोलनाचा इशारा. त्याचप्रमाणे रा कर्जमाफी, शक्तीपीठ महामार्ग, श शेतकऱ्याचे पंधरा हजार कोटीचं नुकसान, राजू शेट्टी सरकारवर हल्लाबोल. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची बातमी, मुंबई पुण्याचा भाजीपाला आठ दिवसात बंद करा, सरकार तुमचा दारात येईल, रविकांत तुपकर यांचा मोठा इशारा दिलेला आहे. तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, मुंबई पुण्याचा भाजीपाला आठ दिवसासाठी बंद करा असे रविकांत तुपकर यांनी म्हटलेले आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी करा. त्यानंतरची महत्त्वाची बातमी, विजेच्या कडकडासह लातूरमध्ये अवकाळी पावसाचे तुफान बॅटिंग, रस्त्यावर पाणीच पाणी झालेले आहे. त्याचप्रमाणे पुढची पुढची महत्त्वाची बातमी म्हटलं म्हणजे पुढची महत्त्वाची बातमी, कधी जमा होणार पी एम किसानचा वीसवा हप्ता? शेतकऱ्यांचा आज लागलेले आहे आणि शेतकऱ्यां खात्यात दोन हजार रुपये कधी जमा होणार आहे? सर्व शेतकरी आता चिंतेचं वातावरण निर्माण झालेले आहे. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची बातमी, उष्णतेच्या लाटेने पावसाचे गणित बदलणार, नेहमीच कधी दाखल होणार पाऊस? तर पुढची महत्त्वाची बातमी, अवकाळीसह गारपीटचा तडका, महाराष्ट्रात बळीराजावर पुन्हा संकट, आठवडाभर काय काय शक्यता, शेतकऱ्यांना काय करावे याविषयीची संपूर्ण महत्त्वाची बातमी आलेली आहे. त्याचप्रमाणे त्यानंतरची पुढची महत्त्वाची बातमी, आता रेशनधारकांना दरमहा मिळणार एक हजार रुपये मिळ मिळणार आहे. तर राशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची आनंदाची बातमी आता आलेली आहे. आता प्रत्येक राशन कार्ड धारकांना दरमहा एक हजार रुपये मिळणार आहे. त्यांना आता राशन मिळणार नाही, तर एक हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ही आनंदाची बातमी त्यांच्यासाठी आलेली आहे. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची बातमी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता पुढची बातमी.
पुढची महत्त्वाची बातमी म्हणजे फार्मर I D बाबत केंद्र सरकारचे मंत्र्यांना राज्य सरकारला दिलेला इशारा. काय म्हणाले? जर ज्या शेतकऱ्यांजवळ फार्मर I D card आहे अशा शेतकऱ्यांना प्रत्येक योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा कोणत्याही शेतकऱ्यांना कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या शेतकऱ्याजवळ फार्मर I D card आहे अशा शेतकऱ्यांनाच सर्व योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा त्यांना कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही असे मंत्री यांनी सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे पुढची पुढची महत्त्वाची बातमी आहे ती मान्सूनविषयक. मान्सून तर लवकर मान्सूनच्या प्रभावाची गती कमी होणार आहे. शेतकऱ्यांची पेरणीची घाई करू नये, कृषी विभागाने दिलेले आवाहन. राज्यात विविध भागामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे हे मुसळधार पाऊससुद्धा होत आहे. अशाच काळात केरळमध्ये मान्सून दाखल झाल्यानंतर आज लगेच राज्यात मान्सून सुरू झालेला आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनी आता घाई करू नये, सर्व शेतकऱ्यांनी आता पेरणीची घाई करू नये असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. पुढची महत्त्वाची बातमी म्हणजे खरीप हंगामात कोणकोणते अधिकारी रजेवर असणार नाहीत, अन्यथा कारवाई केली जाणार आहे. कृषी मंत्री कोकाटे यांचा इशारा दिलेला आहे. त्याचप्रमाणे को त्याचप्रमाणे कोकाटे यांनी म्हटले आहे की खरीप हंगामात जे अधिकारी रजेवर असणार आहे आणि त्यांच्यावर मोठी कारवाई केली जाणार आहे असे थेट कृषी मंत्री कोकाटे यांनी प्रत्यक्षपणे म्हटलेले आहे. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची बातमी, मुंबई वेगाने वारे वाहणारे पुढील तीन दिवसामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. हवामान खात्याचा महत्त्वाचा इशारा दिलेला आहे. महाबीटीतर्फे बियाणे आता बाजारात उपलब्ध झालेले आहे. महाबीटीचे बियाणे हे बाजारात उपलब्ध झालेले आहे. ही जे कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, महाबीटीचे बियाणे बाजारात उपलब्ध. पुढची महत्त्वाची बातमी म्हटलं म्हणजे पंधरा जूनपासून महाराष्ट्रातील हजारो शाळेचे वेळापत्रक बदलणार आहे. पालकाचे चिंतेचे वातावरण निर्माण झालेले आहे. संपूर्ण माहिती बघण्यासाठी चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध आहे. तर पंधरा जूनपासून महाराष्ट्रातील शाळांचे वेळापत्रक आता बदलणार आहे. तर ही महत्त्वाची बातमी आलेली आहे. त्याचप्रमाणे ज्यांनी आमच्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ आम्ही व नवीन नवीन बातम्या तुमच्यापर्यंत येणार आहेत. तर धन्यवाद.